भला मोठा चंद्रही गणपती बाप्पांना अखेरचं दंडवत, अखेरचा निरोप देण्यासाठी आलेला आहे. इथे सूर्यास्त, तिथे चंद्रोदय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. अजूनही सागराला उधाण आलेलं नाही आहे. आजची भरती ही संध्याकाळी 11 नंतर येणार आहे, हे शासनाने सांगून ठेवलेलंच आहे. गिरगाव चौपाटीवर अश्रुपूर्ण नयनांनी आपल्या लाडक्या गणरायाला अखेरचा दंडवत, अखेरचा निरोप देण्यासाठी जनसागर लोटलेला आहे आणि त्याची आता आपण दृश्य पाहत आहात. जणू काही जनसागरच सागराला भेटायला आलेला आहे. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांना अखेरचा अश्रुपूर्ण नयनांनी निरोप घेण्यासाठी की गणपती बाप्पा, आम्ही जे काही अपराध केले असतील ते पोटात घालून क्षमा कर आणि पुढच्या वर्षी लवकर ये. आणि गणपती बाप्पांना आपलं अखेरचं दान, अखेरचं मागणं मागण्यासाठी हा जनसागर गिरगाव चौपाटीवर लोटलेला आहे. सागराला भरती नसली तरी देखील लोकांच्या आणि भाविकांच्या आनंदाला उधाण आलेलं आहे. भाविकांच्या गर्दीची, अलोट गर्दीची भरती ही गणपती बाप्पांना अश्रुपूर्ण नयनांनी निरोप देण्याकरता आलेले आहे. आता हे सर्व चित्र आणि ग्राफिकच्या माध्यमातून आपण पाहत आहात. गिरगाव चौपाटीवरची सर्व चित्र आहेत. आपल्या Dhagdhagthi mumbaiच्या सर्व प्रेक्षकांकरता आम्ही घेऊन येत आहोत गणपती बाप्पांचा निरोप. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. Dhagdhagthi mumbai प्रतिनिधी, गिरगाव.